नमस्कार. बघा, आजकाल आपल्याला खाली बसायचं म्हटलं की आपले पाय दुखतात किंवा खाली बसल्यानंतर व्यवस्थितरित्या आपल्या मांडी घालता येत नाही, मांडी घालताना खूप त्रास होत असतो. हे कशामुळे होते तर आपल्या मांड्या, आपले हिप्स, इथला भाग, इथले स्नायू हे आकडलेले असतात. या भागामध्ये लवचिकता येणे, इथे रक्तपुरवठा होणे इम्पॉर्टंट असते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच्यावर एक्सरसाइज बघणार आहोत. ह्या एक्सरसाइज करायला एकदम सिंपल आणि साधे आहेत आणि सगळ्यात महत्वाचे व्हिडिओच्या शेवटी काही टिप्स देणार आहोत. त्या टिप्स तुम्ही फॉलो केल्या की तुम्हाला व्यवस्थित मांडी घालता येईल. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पहिल्यापासून ते शेवटपर्यंत नक्की बघा. खाली बसल्यानंतर आपल्याला व्यवस्थित त्या मांडी घालता येत नाही, हे कशामुळे होत असते, याची कारणे कोणती? तर पहिलं कारण, आपल्या ज्या मांड्या असतात, आपले हिप्स असतात, इथले स्नायू पूर्ण आकडलेले असतात. या भागामध्ये लवचिकता येणे, या भागामध्ये रक्त पुरवठा होणे इम्पॉर्टंट असते. त्यामुळे ह्या एक्सरसाइज आता आपण स्टेप बाय स्टेप बघूयात. ह्या एक्सरसाइज तुम्ही सलग एकवीस दिवस केल्या की तुम्हाला व्यवस्थित खाली मांडी घालून बसता येईल आणि खाली मांडी घालून बसताना कोणताही त्रास होणार नाही, तुम्ही सहजरित्या बसाल. आता आपण स्टेप बाय स्टेप एक्सरसाइज बघणार आहोत. एक्सरसाइज पहिली पहिली एक्सरसाइज करताना बॅक साइड पूर्ण स्ट्रेट ठेवायची, पूर्ण वाकल्यासारखे बसायचे नाही, पूर्ण ताट बसायचे. त्यानंतर उजवा पाय घ्यायचा आणि या पद्धतीने फोल्ड करणे. फोल्ड करायचा थोडा वेळ या स्थितीमध्ये, जेवढा वरती जाईल पाय तेवढा फोल्ड करायचा आणि या स्थितीमध्ये थांबायचे थोडा वेळ. One two three four and five. त्यानंतर डावा पाय या पद्धतीने फोल्ड करणे आणि थांबणे. जेवढं तुम्हाला वरती पाय नेता येईल, हा बघा इथपर्यंत पाय गेला तरी ठीक, इथपर्यंत गेला ठीक, आणि तुम्हाला जेवढा वरती जाईल तेवढा पाय तुम्ही नेणे आणि थोडा वेळ या स्थितीमध्ये थांबणे. होल्ड करायचे. One two three four and five. मनातल्या मनात तुम्ही काउंट करायचे. बघा या पद्धतीने पाय ठेवला की या मांड्यांमध्ये, पायामध्ये, आपल्या या भागामध्ये पूर्ण ताण जाणवतो. त्यानंतर रिलॅक्स. त्यानंतर स्लोली स्लोली पुढे मागे घेणे, श्वास घेत पाय इकडे घेणे, आपल्याकडे पायाची बोटे, श्वास सोडत सरळ नेणे. पूर्ण या भागामध्ये या भागामध्ये ताण जाणवतो बघा. त्यानंतर गोलाकार फिरवणे.
हळूहळू करणे. कोणती पण एक्सरसाइज करताना घाई गडबड करायची नाही, जेवढं हळूहळू कराल तेवढं तुम्हाला त्याचा फायदा जाणवतो. त्यानंतर परत एकदा श्वास घेत पाय आपल्याकडे, श्वास सोडत सरळ. यानंतर पुढची एक्सरसाइज बघणार आहोत. पाय या पद्धतीने घ्यायचं वरती, थोडा वेळ थांबणे आणि सरळ करणे. वन टू थ्री फोर, त्यानंतर डावा पाय पूर्ण या पद्धतीने घेणे. यानंतरची एक्सरसाइज बघणार आहोत. पूर्ण हात या पद्धतीने ठेवायचे आणि पायांना थोडासा आराम. या पद्धतीने पाय हलवणे स्लोली स्लोली. यानंतरची एक्सरसाइज बघणार आहोत. पाय पूर्ण या पद्धतीने ठेवणे आणि सरळ, यानंतर ठेवणे सरळ, असे करायचे पाय, त्यानंतर सरळ, असे, त्यानंतर सरळ, असे करायचे, त्यानंतर सरळ. One two three four and five या पद्धतीने. यानंतरची एक्सरसाइज बघणार आहोत. पाय पूर्ण या पद्धतीने घ्यायचे आणि थोडा वेळ हलवणे, स्लोली स्लोली, जास्त फास्ट नाही. त्यानंतर दुसरा पाय. And relax. यानंतरच्या एक्सरसाइज साठी पूर्ण पाय या पोझिशन मध्ये ठेवायचे आणि थोडा वेळ होल्ड करायचं. म्हणजे कसं आपल्या मांड्यांमध्ये, आपल्या हिप्स मध्ये ताण जाणवतो बघा. डोळे बंद करणे आणि थोडा वेळ या स्थितीमध्ये थांबणे.
दीर्घ श्वास घेणे आणि श्वास सोडणे. And relax. ह्या तर झाल्या पूर्ण एक्सरसाइज. ह्या एक्सरसाइज झाल्यानंतर एक घरगुती उपाय. जेव्हा जेव्हा तुम्ही आंघोळीला जाता, आंघोळीला जाण्याच्या अर्धा तास आधी खोबऱ्याचं तेल असतं ते थोडंसं कोमट करायचं, थोडंसं गरम करायचं आणि हाताने आपल्या पूर्ण असं तळहातावर घ्यायचं आणि हात पूर्ण चोळायचे आणि ज्या ज्या भागामध्ये आपल्या मांड्यांमध्ये आपल्या हिप्स भागामध्ये पूर्ण चोळायचं, हाताने या भागामध्ये दाब देणे. थोडा वेळ पंधरा ते वीस मिनिटं आपल्या पूर्ण या भागाची या भागाची मसाज करायची, थोडा वेळ थांबायचं आणि त्यानंतर आंघोळीला जाणे. याने काय होत असते, या भागामध्ये पूर्ण रक्तपुरवठा व्यवस्थित होईल, हा भाग पूर्ण लवचिक होऊन तुम्हाला व्यवस्थित त्या मांडी घालता येईल. ह्या सर्व एक्सरसाइज तुम्ही स्टेप बाय स्टेप माझ्यासोबत करा किंवा व्हिडिओ लावून द्या. ज्या पद्धतीने मी एक्सरसाइज करत आहे त्या पद्धतीने तुम्ही करणे. एकवीस दिवस ह्या एक्सरसाइज केल्यानंतर तुम्ही बघा खाली मांडी घालून बसताना तुम्हाला सहजरित्या बसता येईल आणि पेन होणार नाही. या पूर्ण भागामध्ये रक्तपुरवठा व्यवस्थित होईल आणि हे पूर्ण स्नायू हे आहेत ते लवचिक होतील आणि तुम्हाला व्यवस्थितरित्या मांडी घालता येईल. तसेच तुम्हाला अजून व्हिडिओ बघायचे असेल की गुडघेदुखीवर सकाळी उठल्यानंतर कोणता व्यायाम करावा, जर तुम्हाला समजत नसेल तर त्याच्यावरती एक मी व्हिडिओ बनवला आहे, त्याची लिंक मी इथे दिली आहे, इथे क्लिक करा. तर भेटूया मग नेक्स्ट व्हिडिओ मध्ये नवीन काही टॉपिक घेऊन. तोपर्यंत नेहमी हसत राहा, आनंदित राहा आणि सर्वात महत्त्वाचे निरोगी राहा. धन्यवाद.